नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. अगदी साधी सोपी अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहे. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोनचा एक पाठीमागून विणायचा, त्यानंतर या दोन मधला हा जो पहिला टाका आहे तो काढून टाकायचा आणि हा जो दुसरा टाका आहे तो पुन्हा एकदा पाठीमागून विणायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत एजिंगच्या टाक्यापर्यंत विणायचं आहे. दोनचा एक पाठीमागून सुलट विणायचा, यातला हा जो पहिला टाका आहे तो काढून टाकायचा आणि दुसरा टाका पुन्हा एकदा पाठीमागून विणायचा. दोन टाके होते तिथे दोन टाकेच राहतात. दोनचा एक करायचा, पहिला टाका काढून टाकायचा, दुसरा टाका पुन्हा पाठीमागून विणायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे टीप एक अशी आहे की हा जो टाका आहे तो सहज असा पाठीमागून येत नाही. त्यासाठी काय करायचं की पहिल्या टाक्यातून याप्रमाणे सुई घालायची आणि ती सुई पाठीमागेपर्यंत आणायची आणि त्यामध्ये परत दुसरा टाका घ्यायचा आणि मग दोनचा एक करायचा. विणायला सोपं जावं यासाठी याप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिल्या दोनचा एक उलटप्रमाणे करायचा, दोनचा एक, त्यानंतर यातला पहिला टाका काढून टाकायचा, दुसरा टाका पुन्हा उलट विणायचा. पहिल्या ओळीप्रमाणेच ही ओळ आहे, फक्त टाके उलट विणायचे आहेत. दोनचा एक उलटप्रमाणे करायचा, पहिला टाका काढून टाकायचा, दुसरा पुन्हा उलट विणायचा. दोनचा एक केल्यामुळे इथे एक टाका कमी होतो, पण पुन्हा दुसरा टाका पुन्हा विणल्यामुळे दोन टाक्याचे दोन टाकेच राहतात. उलट बाजूला पण याचप्रमाणे सुई घालायची पहिल्या टाक्यातून आणि नंतर मग पाठीमागचा पण टाका उचलून घ्यायचा. विणायला सोपं जावं यासाठी ही एक टीप आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. शेवटी याचप्रमाणे येईल. दोनचा एक उलटप्रमाणे करायचा, पहिला टाका काढून टाकायचा, दुसरा टाका पुन्हा उलट विणायचा. रिपिटेशन इथे संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन तयार होते. ही सुद्धा एक खूप ठसठशीत अशी वीण आहे. विणायला सोपी आहे, सहज विणता येण्यासारखी आहे. ही वीण तुम्ही स्कार्फसाठी, स्टोलसाठी, टोपीसाठी, त्याचप्रमाणे बॉर्डरसाठी, रिबसाठी म्हणून सुद्धा वापरू शकता. मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी सुद्धा तुम्ही ही वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.